पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शांतीदूत युवा प्रतिष्ठान खेड आयोजित खेड तालुका बुद्धिस्ट प्रीमियर लीग पर्व पहिले दोन हजार चोवीस अतिशय उत्साहात क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक होडखाड येथील संघ मालक यांच्या ब्ल्यू पॅन्थर संघाने प्रथम पारितोषिक पटकावले. खेड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या तरुणांमधील क्रिकेटचे गुण सर्व जगाला कळावेत यासाठी अथक प्रयत्न करून शांतीदूत युवा प्रतिष्ठान खेड यांनी क्रिकेट स्पर्धा संपन्न केली. पारितोषिक समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे येथील महसूल कार्यालयातील अधिकारी प्रशांतजी धोत्रे, खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे माजी अध्यक्ष रविउदयजी जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक अरुणजी मोरे, खेड तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेचे माजी अध्यक्ष सी आर कांबळेसाहेब, भागुराम तांबे, विनोद कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते बाळारामजी गमरे, अशोक सकपाळ, अनंत पवार, चंद्रकांत पवार, नितीन शिर्के उपस्थित होते.
चला, फलंदाजांनी चालायचं जायचं आहे.
शांतिदूत युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सुमेध शिर्के, गणेश शिर्के, सुजित मोहिते, अरविंद गमरे, महेश मरचंडे यांनी
फलंदाज.
निश्चितच एक आदर्श व्यक्तिमत्व या खेडगाव.
विशेष प्रयत्न केले.
यावेळेस मात्र खरपूस समाचार घेतला जातोय. एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून चेंडू जाईल सीमा पार. येतोय ब्रँडेड खणखणीत दणदणीत चौकार. निश्चितच सुंदर पद्धतीचा स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळतोय. जर फटक्याला रहीम सईबुलांची दाद मिळत असेल ना तर निश्चितच तो फटका देखणा होता. निश्चितच या ठिकाणी प्रबुद्ध.
आज एक दूसरे के खिलाफ खेल रहे हैं. पाच चेंडू आणि अठरा धावांची गरज असताना फटका फसतोय. चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आणि मोठा.
या ठिकाणी खेड तालुका बुद्धिस्ट प्रीमियर लीग शांतीदूत युवा प्रतिष्ठान आयोजित सर्व पहिलं काल देखील निसर्गाने खूप मोठा असा आपल्याला संधी दिली आणि या संधीचं सोनं म्हणून आज एवढा धुवाधार पारी जे पाऊस पडला त्यानंतर सुद्धा आपले पर्वातील पहिली स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. याचं सर्व श्रेय खेळाडूंना जातं, कारण या खेळाडूंनी दाखवलेला मनाचा मोठेपणा आणि खरं तर त्यांनी या ही वेळ ओळखून सुद्धा, कारण आजचा दिवस आपण उद्याही फायनल खेळवली असती, परंतु जो होणारा त्रास आहे बहुसंख्य खेळाडू मुंबईतून टाकून या ठिकाणी खेळायला आलेले आहेत. मी खेळाडूंचं, संघ मालकांचं आणि या स्पर्धेसाठी विशेष आम्हाला योगदान देणारे समाजातील सर्व दात्यांचं मी मनपूर्वक या फायनल पूर्वी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी या कार्यक्रमाला खरं तर आपली अडचण असताना सुद्धा या ठिकाणी वेळात वेळ देऊन आदरणीय प्रशांतजी धोत्रे या ठिकाणी उपस्थित आहेत.
हॅलो. इकडे खेडला. हो.
मी त्यांना विनंती करतो की आजच्या या अंतिम सामन्याचा आपण नाणेफेकीचा कौल करून घ्यायचा आहे.
नाही रे, का? अरे आत्ता फायनल अजून चालू नाही झाले, फायनल बघून येणार आहे. आत्ता चालू होईल.
या ठिकाणी पिंक पॅन्थर्स संघ नाणेफेक विन झालेला आहे. Thank you.
अरे वेलकीच आहे. हा.
हे दोन्ही टीमने या.
इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी.
आणि तुम्ही बघू शकाल दोन फायनलिस्ट टीम, एका बाजूला ब्लू पॅन्थर्स आणि दुसऱ्या बाजूला शरीफ इलेव्हन होतं. जी ही टीम आहे ज्यांनी या स्पर्धेमध्ये पहिली मॅच केली होती जे के ब्लू स्टार, आणि या स्पर्धेमध्ये या बुद्ध बौद्ध समाजाच्या स्पर्धेमध्ये एकमेव अशी टीम आहे जी सर्वांना हरवून एक चांगल्या पद्धतीने एक चांगलं क्रिकेट खेळून यापर्यंत पोहोचली आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना इथे यायचं आहे. मोठी मॅच आहे आणि तीन षटकाचा सामना आहे आणि एका बाजूला तुम्ही पाहू शकाल समीर भाई आहे, दुसऱ्या बाजूला तुषार. तर नाणेफेक जिंकलेला समीर, तुम्ही नाणेफेक जिंकलेला आहात. संपूर्ण स्पर्धेमध्ये तुमचा प्रवास आणि खरोखर ज्या पद्धतीने संकट आला, परंतु संकटावरती ज्या पद्धतीने या आयोजकांची मेहनत आणि खंबीरपणे उभे राहिलेत, एकंदरीत या स्पर्धेच्या विषयी काय म्हणाल? थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करा.
त्यांच्यामुळे मी आज या स्टेजला आलो. सुरुवातीला तर मागची मॅच झाली, त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं होतं कारण परंतु ते सेमीला आले, फायनलला आले, त्या टीमला आम्ही पूर्णपणे टक्कर थोडं चांगलं पडलं.
अनसक्सेसफुल, परंतु नहीं, बौद्ध समाज इतने हार जल्दी मानने वालों में से नहीं है और उन्होंने आज साबित कर दिया इस टूर्नामेंट के जरिए. आज पूरे महाराष्ट्र में इस टूर्नामेंट की चर्चा होगी. क्या आखिरी दम तक लड़ते रहे. और इस बीच देखिए सतीश सकपाल, खेड का टाइगर अभी जिंदा है. क्या बल्लेबाजी की है पुतण्या या, हा काय क्षण आहे पहा. रोहित गोलंदाजी मार्कवरती आहे, स्ट्राईक वरती फलंदाज सतीश सकपाळ, खेडचा वंडर बॉय, प्राऊड ऑफ खेड. आणि यावेळेस कट केलाय, स्क्वेअर कट, चेंडू परत एकदा खूप गतीने चाललाय, चार धावांसाठी येतोय चौ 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 चौकार.
चार. आता जिंकण्यासाठी तीन धावांची गरज आहे. आठ चेंडू आणि तीन धावा. रोहितला सुद्धा माहित आहे ये मुकाबला बॅटिंग वाले टीम के फेवर में जाएगा. सतीश भी मुस्कुरा रहे और तुषार से कह रहे, काय करूया, संध्याकाळची पार्टी आपण दोघं दोन्ही संघाचे खेळाडू एकत्र करूया, चला. परंतु मॅच रंगात आलेली आहे. समीर बघा किती आनंदात आहे. हो हो, यावेळीच पहा, पुल केलाय, हा पुलचा फटका, विजयी फटका आणि मेगा फायनल. या स्पर्धेची मेगा फायनल जर कुणाच्या नावावर जाईल तर शांतीदूत युवा प्रतिष्ठान खेड आयोजित खेड तालुका Buddhist Premier League mega final champion of the champion Blue Panthers. क्या बात आहे. हा संघ बाजी मारतोय आणि या पहिल्या पर्वाचा विजयी मानकरी ठरतोय संघ ब्ल्यू पॅन्थर्स. संघ मालक, तुम्हाला अभिनंदन.
कारण खेड तालुका बुद्धिस्ट प्रीमियर लीग खेळाडूंना मी विनंती करतो की त्या बाजूच्या ज्या चेअर आहेत बंधूंनो, ह्या आपलीच व्यवस्था आहे आणि आपणच करायची आहे. जर बसायचं असेल, कारण त्या खुर्च्या खेळाडूनेच घेऊन गेलेल्या आहेत. कारण एवढी मोठी लीग आणि ही फक्त तुमच्या सहकार्यामुळे. सर्व संघ मालकांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. यानंतर
बहुत बड़े बड़े इवेंट कवर किया, फिर वो बॉक्स क्रिकेट हो, अंडरआर्म क्रिकेट हो, ओवरआर्म क्रिकेट हो, अ, बारिश का क्रिकेट हो और लेदर क्रिकेट हो, गोलीबार मैदान में भी बहुत सारे टूर्नामेंट कवर किए, लेकिन मेरे लाइफ में ऐसा पहली मर्तबा ऐसा टूर्नामेंट देख रहा हूँ जहां पर ये टूर्नामेंट में बहुत सारी चीजें सीखने जैसी है. इसी बात पे अपनी आखिरी बात रखता हूँ और आगे प्राइज डिस्ट्रीब्यूशन की तरफ बढ़ता हूँ. गणेश भाई, याच्यामध्ये सर्व ऑर्गनायझर कमिटी इन्क्लूड आहे आणि खेळाडू पण आणि अ, म- अ, जेवढे गेस्ट आहेत तेवढे पण. सारे दोस्त एक जैसे नहीं होते, कुछ हमारे होकर भी हमारे नहीं होते. सारे दोस्त एक जैसे नहीं होते, कुछ हमारे होकर भी हमारे नहीं होते. आपसे दोस्ती करने के बाद महसूस हुआ कि कौन कहता है कि तारे जमी पर नहीं होते. आज इन लोगों ने साबित करके दिखाया. आणि हे जी- कारण की प्रत्येक व्य- व्यक्तीचा हा विचार करतो की कुठे कुठे
संघ मालक तेजस तांबे, बुद्धगुप्त तांबे.
खेळाडूंनी खाली बसा, तमाम खेळाडूंनी खाली बसा, खाली बसा.